तर मित्रांनो, तर पाहू शकता आपल्याकडे न्यू maxima z ही आपली विजयबाईची गाडी आहे. रक्षाबंधनच्या कारणामुळे विजयबाई पण आलेली इकडे. या गाडीला बघा हातामध्ये रिवर्स आहे आणि या गाडीमध्ये एक प्रॉब्लेम आहे की गाडी लेफ्टला जाते. आता हा प्रॉब्लेम आपण एका गाडीचा सॉल्व्ह केलेला बी एस सेवनचा आरीचा, पण आता या गाडीला पण सेम तसाच प्रॉब्लेम येतोय. पण ही गाडी बघा लेफ्ट साईडला टायर खाल्लेली पण दिसते तुम्हाला इकडं. तर रिव्ह्यू व्हिडिओ आपल्या इंस्टावर पण टाकलेला आहे, त्याला एकदम मस्त वाटलं, तर त्यासाठी आज फुल ब्लॉगमध्ये मी दाखवतोय maxima z आपल्याकडे. आणि या गाडीमध्ये आपण लावणार आहे टेपर रोलर बेरिंग कोन सेट. पूर्ण माहिती ट्रायलच्या नंतरच देणार. पूर्ण लेफ्टला चालले आहे ना, परत वडली गाडी. मित्रांनो, परत एकदा सुरुवात करत आहे न्यू ब्लॉगमध्ये. आणि maxima z या गाडीसाठी खूप मित्रांची कमेंट्स आलेली की आम्ही नवी गाडी घेतली आणि त्या गाडीचा जो कॉन्सेट आहे तो कॉन्सेट आपला कॉन्सेट टाकल्यावर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो का, जसं स्टेअरिंग लेफ्टला जाणं. तर ही गाडी आता आपल्याकडे आले एम एच झिरो फाय, आपली कल्याणची गाडी आहे. आपण व्हिजिटला पण ही गाडी कधी वापरायचो, पण आता नाही वापरत आहे गाडी, कारण आता आपल्याकडे डायरेक्ट माल इथं येतो पुण्यात, म्हणून आपण ही गाडी वापरत नाही आहे. आणि आज आपण या गाडीला टेपर रोलर बेरिंग कॉन्सेट टाकून पाहणार आहे. याच्या आधी आपण एक बी एस सेवन गाडी होती, ज्या गाडीला रिवर्स हातामध्ये होता, त्या गाडीचा पण हाच सेम प्रॉब्लेम होता आणि त्या गाडीला आपण कॉन्सेट लावला आणि कॉन्सेट लावल्यानंतर ती गाडी पण एक नंबर झाली. त्या गाडीची भाऊची गाडी जी लेफ्टला जात होती ती लेफ्टला नाही जायला लागली. तर असाच एक एक्सपेरिमेंट आज आपण या गाडीवर करणार आहे, कारण आपल्या मित्रांच्या आपल्या भावांच्या कमेंट्स होत्या की मॅक्झिमा न्यू घेतलेली आहेत आणि त्या गाडीचा असा असा इश्यू आहे, तर तुमचा कॉन्सेप्ट टाकल्यावर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार का, त्याच्यावरतीच आजची फुल व्हिडिओ आणि फुल ब्लॉग आहेत. तर ही गाडी आता maxima z. तर पाहू शकता मित्रांनो, हे आपलं आहे डिलक्स शॉकअप आणि इथं पुण्यामध्ये भाऊ आलेले आहे रक्षाबंधनच्या दिवशी. तर काल रक्षाबंधन झाले आणि आज या गाडीला ही maxima z आपली गाडी आहे, तुम्हाला माहितीच आहे ओळखीची गाडी आपली, हे आपली विजयबाईची गाडी आहे. आणि या गाडीची किती म्हणजे आपला कॉन्सेप्ट टाकल्यानंतर किती फरक पडतो या गाडीमध्ये ते पण आपण पाहणार आहे. याची मेकिंग कशी होते ती मी आता दाखवणार आहे. याच्यानंतर विजयबाईला काय फरक पडला आणि किती पर्सेंट ते स्टेअरिंग लेफ्टला जात होतं त्याच्याने थांबलं, असा पूर्ण रिव्ह्यू आजच्या व्हिडिओमध्ये राहणार. तर चला सुरुवात करूया या गाडीमध्ये आता टेपर रोलर बेरिंग कॉन्सेप्ट लावायची.
आता बघा, आता मी आलोय पुण्यामध्ये. जशी की कल्याणवरून आपण जर पुण्याला आलो तर अडीच ते तीन घंटे आपल्याला लागतात. आणि ही जी गाडी आहे द मॅक्झिमाची गाडी जी लेफ्टला चालती आहे, तर माझा हात पूर्ण एकदम आखडून जातोय. तर मी कोनसेट माझ्या गाडीमध्ये लावून ट्राय घेणार आहे. म्हणजे आता इथून मला परत जायचं आहे तर अडीच घंटे तीन घंटेमध्ये आपला हात आखडतो, तर याच्यामध्ये आता फरक पडतो की नाही, मग हे आपल्याला अनुभव माहीत पडेल की बाबा याचा फरक पडला. कोनसेट लावणं म्हणजे गरजेचं आहे.
इथे आता आपण हिची स्टेअरिंग ओपन, हे पहा मित्रांनो, हे काढला आपण कॉन्सेट, हा छोटा कॉन्सेट आहे आणि त्याच्यावरती वायसर बघा किती लावलेली, चार चार वायसर लावलेली, हे चार डॉलरवाले वायसर आणि त्याच्यावरती दोन चेकनट. आणि हे बघा ही वरची बेरिंग आहेत, जी बॉल बेरिंग बोलतो आपण, ही कंपनीने दिलेली बेरिंग. आणि याच्यामध्ये आता आपण खोलणार आहे पूर्ण आणि आपलं रोलर बेरिंग लावणार आहे. तर भावांनो पाहू शकता याची स्टेअरिंग ओपन केलं आहे maxima z या गाडीचा खालचा नवीनच गाडी, म्हणजे एकच एक दोन महिने एक दीड महिन्याची गाडी. आणि या गाडीमध्ये बघा आता हे कोनसेट आपण बाहेर काढलेला आहे आणि याच्यामध्ये लावणार आहे आपण टेपर रोलर बेरिंग कोनसेट. आणि त्याच्याने काय फरक पडतो, जे मित्रांच्या कमेंट होत्या त्या कमेंटवरतीच ही व्हिडिओ आहेत. ब्रेक पाईप आहे ना, हा काढा लागतो मॅक्झिमामध्ये, काढून नंतर इथे नट टाईट करायचा आणि आपला फॉर्क खाली घेतलेला आहे. या फॉर्कमध्ये आता आपण कोनसेट काढणार आहे हा. तर मित्रांनो पाहू शकता हे खालचं कोनसेट आहे याचं आणि हे वरचं कोनसेट, आणि याच्यामध्ये चार चार रिंगा लागलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता हे कंपनीचं जे गाडीसोबत आलेलं ते वालं कोनसेट होतं आणि याच्यामध्ये आता आपण हे कोनसेट टाकणार आहे. याच्यावरती तुम्ही पाहू शकता मित्रांच्या ज्या कमेंट येतात ओरिजिनल काय आणि डुप्लिकेट काय, तर बघा याच्यावर नाव नंबर सेम आहे, याच्यावरती नंबर आणि नाव सगळं दिलेलं आहे आणि याच्यावरती आपला ब्रँडचं नाव आहे, है ना. तर हे ओरिजिनल पीस आहे, दोन्ही पीस तुम्ही पाहू शकता कसे आहेत आणि किती फ्री आहे ते पण मी दाखवतो तुम्हाला. टेपर रोलर बेरिंग आहे आणि ही कोनसेट आता आपण लावत आहे maxima z मध्ये. ज्या मित्रांच्या कमेंट होत्या की नवीन maxima z घेतले पण ती गाडी लेफ्टलाच जाते, तर त्याच्यावर सोल्युशन होईल का, म्हणजे ही कोनसेट टाकल्यानंतर, तर त्याचीच आपण ट्रायल घेतोय. कारण बी एस सेवन जी गाडी रिव्हर्स हातामध्ये गिअर आहेत आर ई, त्या गाडीला आपण लावून पाहिली, त्याचा रिव्ह्यू व्हिडिओ आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला टाकलेला आहे. आणि आता आपण हे या maxima z मध्ये पण लावून चेक करणार आहे की याच्याने किती फरक पडतो. स्टेअरिंग स्टेबल करण्यासाठी या बेरिंगचा वापर होतो. याच्यामध्ये हे लावल्यानंतर तुम्हाला जे झटके लागणार आहेत, हात दुखण्याचा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होतात. पण आता आपण maxima z जी लेफ्टला जाते नवीन गाडी घेतल्यानंतर त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. आणि ही किती फ्री आहे तुम्ही पाहू शकता, एकदम फ्री बेरिंग आहेत. हे हातामध्ये घेऊन पण तुम्ही पाहू शकता, बघा एकदम आता मी पकडलं नाही, बघा किती फ्री आहे ही बेरिंग, ही तुम्हाला दिसते एकदम चकाचक आहे मॉडेल तुम्ही पाहू शकता. आणि हे दोन्ही बेरिंग आता ही खालचा कॉन्सेट आहे आणि हा वरचा कॉन्सेट आहे, तर ह्या दोन्ही कॉन्सेट आता आपण आपल्या maxima z मध्ये लावणार आहे. नवीन फिटर असेल त्यांच्यासाठी इन्फॉर्मेशन खास आहे, कारण हा कॉन्सेट लावण्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने एक पाना बनवा लागेल. कारण हा कॉन्सेट आता आपण लावणार आहे बघा असा इथे इथे याच्यावरती लावणार आहे फॉर्कवर, कुठल्याही प्रकारचं अल्ट्रेशन नाही आहे. आणि आपल्याला हा पाना जो आहे तो असा बरोबर मधोमध ठेवायचा आहे आणि याच्यावर मारा करायचा आहे. तर या प्रकारे हा कॉन्सेट आपला फिट होणार आहे गाडीमध्ये. पाहू शकता मित्रांनो हा आपला कॉन्सेट आतमध्ये बसलेला आहे. तर हा आपला खालचा कॉन्सेट आहे. हा कॉन्सेटमध्ये बघा आता बेरिंग काढले आणि हा पाना बघा असा बसवायचा आहे आणि या बसवल्यानंतर याला मारा करायचा. हा कसा बसवायचा आहे ही त्याची टेक्निक आपल्या जे फिटर आहेत त्या फिटर लोकांसाठी खास व्हिडिओ असा बनवून घ्यायचा आहे तुम्हाला. पाना आहे पुढचा एक्सेल आहे आणि त्याचा आपण हा पाना बनवलेला आहे की आपला कॉन्सेटला लावण्यासाठी. तर आपले फिटर आहे ते पण हे यूज करू शकता अशा पद्धतीने. आता हे कॉन्सेट वाटी आपण लावलेली आहे वरती अशा पद्धतीने हा कोनसेट पकडायचा आहे आणि आतमध्ये फिट करायचा आहे. आता याच्यावर मारा केल्याने कोनसेट आपला फिट होणार आहे. तर हा मित्रांनो खालचा कोनसेट बघा अशा पद्धतीने लागलाय आणि वरचा कोनसेट पण मी तुम्हाला दाखवतो. हा वरचा कोनसेट वाटी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने लागले, ही इकडे लागले. कुठल्याही प्रकारचं अल्ट्रेशन नाही आहे मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता ही कोनसेट बेरिंग आहे. याच्यामध्ये ग्रीस भरायची जी पद्धत आहे ती आपल्या फिटर लोकांनी बघून घ्या. दाबून ग्रीस वरतून भरायचं आहे बेरिंगच्या आतमध्ये. बेरिंगच्या बाहेर तुम्ही जास्त ग्रीस लावत असाल तर तसं लावू नका. बेरिंगच्या आतमध्ये ग्रीस मेन गरज आहे आतमध्ये, तर आतमध्ये दाबून तुम्हाला त्या किनारीमधून भरायचं आहे ग्रीस आणि ग्रीस अशा पद्धतीने भरायचा, पूर्ण बेरिंगमध्ये जातो आणि बेरिंग मस्त फ्री होते चालायला. अजून तुम्हाला ग्रीसचा प्रॉब्लेम येणार नाही जर तुम्ही अशा पद्धतीने ग्रीस आपल्या बेरिंगमध्ये भरत असाल तर. पद्धतीनेच तुम्ही काम करायचं आहे भावांनो. कॉन्सेप्टमध्ये आता वरची बेरिंग आपण लावलेली आहे. ओके, आता आपण खालचं बेरिंग आपल्या फॉर्कमध्ये लावणार आहे. तर या फॉर्कमध्ये आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला आपला बेरिंग जो आहे तो लावायचा आहे. आणि आता ही बेरिंग आपण लावलेली आहे इथे आणि याच्यामध्ये आता मारा कसा करायचा आहे, एक रिंग घ्यायची आपल्या कोनसेटची जुनी, ही रिंग आहेत आणि ही रिंग वरतून टाकायची आपल्याला. ही रिंग आपण टाकली बघा आतमध्ये, त्या कोनसेटच्या आतील बेरिंगला ही रिंग टच झालेली आहे आणि याच्यावरती एक पाईपाच्या साहाय्याने आता याच्यावर मारा करणार आहे आणि ही बेरिंग सेट होणार आहे. बघा ही आता बेरिंग आपली सेट झाली, आपली सेट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता याच्यावरतून थोडंसं ग्रीस लावायचं आणि हा कोनसेट आहे त्या कोनसेटमध्ये आपला फॉर्क लागणार आहे. तर पाहू शकता याच्यामध्ये आता फॉर्क आपण चढवत आहे वरती आणि या साईडला तुम्ही पाहू शकता आपलं नट लागणार आहे, चेकनट. तर हा चेकनट आहे, तुम्हाला बघू शकता चेकनट एकदम चांगले आहेत. हा चेकनट आता आपण इथं लावणार आहे. अशा पद्धतीने पहिले एक चेकनट लावायचा आहे, डायरेक्टली लावायचा आहे आणि असा एक पाना घ्या तुम्ही माझ्याकडून ऑर्डर करून, तर असा पाना तुम्हाला मिळेल. या पाण्याच्या साहाय्याने तुम्ही चेकनट टाईट करू शकता किंवा मार्केटमध्ये पण असे पाने भेटतात, ते तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो ही लॉक पट्टी आहे, ही तुम्हाला जरूर टाकायची आहे. ही लॉक पट्टी आता आपण लावणार आहे आणि लॉक पट्टी लावल्यानंतरच तुम्हाला याच्यामध्ये दुसरा चेकनट लावायचा आहे, जेणेकरून तुमची स्टेअरिंग आहे ना ती लूज व्हायचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. अशा पद्धतीने आपले फिटर लोक काम करू शकतात. या पद्धतीने आता मॅक्झिमा झेडमध्ये आपण ह्या taper bearing roller bearing cone set आपण लावलेला आहे. आता याला फिट करूया आणि याची ट्रायलसुद्धा घेऊया आपण. ही आपली शॉप आहे डिलक्स शॉकअप, कात्रज कोंढवा रोड. कात्रजकडून तुम्ही कोंढव्याकडे येता, इथं पोलीस चौकी आणि पोलीस चौकीच्या बाजूला ही शॉप आहे. या साईडला तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार असं दिसेल आणि याच वन वेमध्ये आपली ही शॉप आहे आणि इथंच आपलं हे काम चालू आहे. तर ही आपली एम एच झिरो फाय आपली कल्याणची गाडी, आपल्या ग्रुपची गाडी आहे आणि या ग्रुपच्या गाडीमध्ये आता टेपर रोलर बेरिंग कोनसेट लागलेला आहे आणि याची ट्रायल घेते की पहिले काय फिलिंग येत होती ड्रायव्हरला आणि आता काय फिलिंग येणार आहे, स्टेअरिंगला आपलं किती स्टेबल झालं आहे ते पण आपण चेक करणार आहे. आपले विजयभाई आहे, आता यांची गाडी आलेली इथे म्हणून आपण या गाडीला टेपर रोलर बेरिंग कोनसेट लावलेला आहे. तर चला विजयभाई, आपण या गाडीची ट्रायल घेऊया. आता ही गाडी आपली निघालेली आहे आणि याची स्टेअरिंग किती स्टेबल वाटते ती पण तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे की कशा पद्धतीने काम झालेलं आहे. ठीक आहे, याचा टायर जरा खाल्लेला आहे, त्यामुळं स्टेअरिंग या उतारावर माहिती नाही पडणार, थोडा स्टेबल रोडला घ्या गाडी. हां, तो टायरचा. तर मित्रांनो, गाडी तर आपण ट्रायल घेतली आणि हे विजयभाई, विजयभाई काय वाटतंय कोनसेट टाकल्यानंतर?
तर कॉन्सेप्ट टाकला तर गाडी एकदम स्टेबल चालतीये व्यवस्थित. फक्त ते आता माझा टायर खाल्ला आहे ना एक साईडने, त्यामुळे ते जरा लेफ्टला चालली आहे. मी आता टायर चेंज करतोय.
चेंज.
तो स्टेपनीचा टायर आहे, तो नवीन टायर टाकतोय आणि तो टायर काढून सोडून देतोय.
अच्छा, त्यानंतर आपल्याला माहिती पडेल की या गाडीमध्ये किती स्टेअरिंग आपली स्टेबल झाली आहे. टायर खाल्लेला तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने इकडे टायर खाल्लेला आहे आणि गाडी इकडे जाते. तर आता हा टायर चेंज केल्यानंतर आपलं स्टेबल तर झालं, पण आता टायर चेंज करून आपण अजून एक ट्रायल घेणार आहे आणि याच्यामध्ये पूर्ण रिअलिटी दाखवणार आहे की कोन सेट टाकल्यानंतर किती फरक पडतोय. आपण ओपन केले, ही स्टेपनी डायरेक्ट इथून बाहेर येते. अशा पद्धतीने इथं हे दिलेलं आहे. ज्या मित्रांना माहिती नाही मॅक्झिमा झेडची स्टेपनी खोलायची कशी, तरी पाहू शकता. आता स्टेपनी आपली विजयबाईंनी काढलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या पण गाडीमध्ये जर अशा प्रकारे फॉल्ट असेल, टायर खाल्लेला आहे आणि तुम्ही कोनसेट लावला, कोनसेट लावल्यानंतर पण तुम्हाला काय होतंय, गाडी लेफ्टलाच जाते. तर लेफ्टला जायचं रिझन टायर खाल्लेलं आहे. आता आपण हा टायर इथे कंपनीचा दुसरा नवीन टायर आहे आपल्याकडे आणि स्टेपनीचा टायर आपण आता इथं नवीन टायर लावून चेक करणार आहे की आपली स्टेअरिंग किती स्टेबल झाली इथं आपल्याला कळणार आहे. कारण हा टायर खाल्ल्यामुळं स्टेअरिंग तर स्टेबल झाली, पण लेफ्ट साईडला टायर खाल्ल्यामुळे गाडी लेफ्टला चालली. तर आता हा टायर आपण चेंज करून परत एकदा याची ट्राय घेणार ट्रायल घेणार आहे आणि त्या ट्रायलमध्ये आपल्याला रिअलिटी माहिती पडेल की किती टेपर बेरिंग कोनसेट लावल्यानंतर किती फरक पडतो तुमच्या स्टेअरिंगला आणि गाडी स्टेअरिंग किती फ्री राहते आणि हाताला त्रास होतो की नाही, याबद्दल आपण आपले विजयभाई आहे ते ट्रायल घेणार आहे आणि त्यांनाच विचारणार आहे की त्यांना पहिल्या कोनसेटमध्ये आणि आत्ताच्या कोनसेटमध्ये किती फरक वाटला. मित्रांनो, एम एच झिरो फाईव्ह ही गाडी आलेली आहे पुण्याला आणि इथं आपण याला रोलर बेरिंग लावलेली आहेत. तुम्ही पाहू शकता याचा टायर आपण जो होता तो चेंज केलेला आहे. तो टायर खाल्ल्यामुळं गाडी अजून स्टेबल झाल्यानंतर पण थोडीशी लेफ्टला जात होती, पण आपण स्टेपनीचा टायर लावलेला आहे आणि याच्यावर आपण ट्रायल घेऊन बघणार आहे की किती स्टेबल झालेली आहे आपली स्टेअरिंग आणि जी लेफ्ट साईडला जायचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला का नाही. तर व्हिडिओ ब-, सोबत बनवून राहा. मी आता याची ट्रायल घेतो आणि ट्रायल घेतल्यानंतरच तुम्हाला सांगणार की याच्यामध्ये किती फरक पडला आणि विजयभाईला पण विचारू की पहिल्या कॉन्सेप्टमध्ये या कॉन्सेप्टमध्ये त्याला किती स्टेबल झालेली स्टेअरिंग. गाडी कशी सरळ जाते त्याबद्दलची व्हिडिओ आता बनवत आहे आपण. हे आपले आहेत विजयभाई आहे आणि या गाडीमध्ये जी स्टेअरिंग आहे ना ती किती स्टेबल आहे ती आपण बघणार आहोत. सोडा विजयभाई जरा, तर बघू शकता म्हणजे आता पहिल्यासारखा जो त्रास होता ना तो त्रास नाही आहे. रस्ता जरा लेफ्ट साईडला झुकलेला आहे, तर त्या रस्त्याच्या हिशोबात गाडी थोडी लेफ्टला चालली. पण त्याच्यामध्ये पण आपल्या कॉन्सेप्टनी किती फरक पडला त्यांना ते पण आपण विचारणार. हे ट्रायल आपण घेत आहे. कात्रज कोंढवा रोड जो आहे त्या रोडवर आपण ही ट्रायल घेत आहे. जो उंदरीकडून कोंढव्याकडे येतो हा रोड आहे आणि या रोडवर आपण या मॅक्झिमा झेडची आता ट्रायल घेतलेली आहे. आणि या ट्रायलमध्ये आपल्याला कळालं की आपला जो कॉन्सेप्ट टाकल्यानंतर स्टेअरिंग किती स्टेबल होते ते आपल्याला याच्यामध्ये माहिती पडलेलं आहे. आणि से आपले जे विजयबाई आहेत तर विजयबाईची ही Maxima Z M S zero five गाडी आहे. तुम्ही तुम्ही जर नवीन गाडी घेतली असेल आणि त्या गाडीचा असा काही इश्यू वाटला तर विजयबाईला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता कल्याणवाले. आणि गाडी किती स्टेबल चालली आहे, स्टेअरिंग फिरवायला काय इश्यू येतो जो कॉन्सेप्टमध्ये आणि आपल्या कॉन्सेप्टमध्ये काय फरक आहे तो पण तुम्हाला माहिती पडणार आहेत. तर हे आपले विजयभाई होते. आता यांचा आपण इंटरव्ह्यू घेऊया की या गाडीला त्यांनी कॉन्सेप्ट लावल्यानंतर त्यांना कशी फिलिंग झालेली आहे. ते तुम्हाला या टेपर रोलर बेरिंग कॉन्सेप्ट टाकल्यानंतर
आता जे मी मॅक्झिममध्ये कॉन्सेप्ट टाकला आहे, म्हणजे माझी गाडी आहे दोन हजार पंचवीसची मॉडेलची, तर या गाड्या जेवढ्या बी सगळ्या लेफ्ट साईडला जातात. पण मी म्हणजे आता म्हणजे भरपूर वेळ आलो पुण्या मुंबईवरनं पुण्याला, हात म्हणजे भरपूर अवघडून जायचा. पण आता मी म्हणलं की याला चेंज करूनच बघू. मग आता जो कॉन्सेप्ट आला आहे, नवीनवाला कॉन्सेप्ट आला आहे, तर तो कॉन्सेप्ट मी टाकला मॅक्झिमामध्ये. आणि आता म्हणजे एवढा फरक पडला आहे की ताकद लावायची, म्हणजे गाडीची ताकद जी आपण लावायचो पहिले या टर्न मारायला, ते आता काय म्हणजे म्हणजे माहिती पडत नाही आहे. आणि हँडल जरी सोडलं तर ती गाडी सरळ चालते. फक्त उबड खाबड रस्ते आले ना तिथं गाडी इकडे लेफ्ट नाही तर जाणारच, पण जर सरळ रस्ता झाला तुम्ही हँडल सोडा, गाडी तुमची एकदम सरळ जाते. आणि आता काय तुम्हाला म्हणजे असं ताकद लावायची जरूरत नाही की असं टाईट लेफ्ट साईडचा आता आपल्याला एकदम टाईट ठेवायला लागायचा, नंतर मग आपल्याला असं असं आखडून चालायला लागायचं. पण आता एकदम हँडल माझं एकदम फ्री झालेलं आहे आणि एकदम म्हणजे आराम वाटतोय. म्हणजे आता आपण जर अडीच तीन घंटे रनिंग करतोय तर आपल्याला आता काही वाटणार नाही आणि काही फरक पडणार नाही. कारण की आता म्हणजे मी अर्धा अर्धा घंट्याची मी रनिंग केली ना एक दहा पंधरा किलोमीटरची, तर त्यामध्ये म्हणजे अनुभवला की आता मला काही लाग ताकद लावायची काही गरजच नाही आहे.
टर्निंग विनिंगला कसं वाटलं?
आणि टर्निंगला एकदम म्हणजे फ्री आहे की पहिले आपण टर्निंगला जर ताकद लावायचो, आता टर्निंगला मला ताकद लावायला लागत नाही, एकदम आरामशीर गाडी म्हणजे फिरल्या जाते.
म्हणजे आपला रोल टेपर रोलर कॉन्सेप्ट लावल्यानंतर तुमच्या गाडीला थोडा फरक पडला आहे पहिल्या कॉन्सेप्टपेक्षा.
हो हो.
ओके, तर मित्रांनो हे विजयभाई होते, यांची गाडी आहे एम एच झिरो फाईव्ह. तुम्ही पाहू शकता या गाडीमध्ये आपण हा कॉन्सेप्ट लावलेला आहे. तर तुम्हाला पण मित्रांनो जर तुमच्या गाडीचा प्रॉब्लेम असेल तर त्या गाडीचा प्रॉब्लेम आपला रोलर बेरिंग लावल्याने थोडा सॉल्व्ह होणार आहे. आणि ही गाडी जी आहे या गाडीमध्ये विजयभाईला तर फिलिंग झाली की यांचा हा कॉन्सेप्ट लावल्यानंतर यांची स्टेअरिंग विरिंग व्यवस्थित झाली आणि फिरवायला काय त्रास होणार नाही, कारण लांब लचक गाडी आहे, गाडीमध्ये लोड असतो, लोड असल्यावर पण आपल्या कॉन्सेप्टला काही होणार नाही. तर मित्रांनो पाहू शकता बजाज मॅक्झिमा झेड दोन हजार पंचवीसची गाडी आहे, फक्त तीनच महिने झाले आहेत. आणि या गाडीमध्ये टायर आहे ना तो पूर्णपणे खाल्लेला होता, तर टायरमध्ये पण आपण चेंज केला स्टेपनीचा टायर.
तिथे लावला आणि गाडीची ट्रायल घेतली. जो आपला टेपर रोलर बेरिंग कॉन्सेट आहे, आपण प्रत्येक वेळेस सांगतो आपल्याकडे पाच प्रकारचे कॉन्सेट मिळतात आणि पाच प्रकारचे कॉन्सेट आपण आपल्या ड्रायव्हर मित्रांसाठी आणलेले आहेत. जे आता maxima z ही दोन हजार पंचवीसची गाडी आहे आणि या गाडीमध्ये आपण लावून पाहिला आणि स्टेबल झालेली आहे स्टेअरिंग. आणि तुम्हाला पण तुमची गाडी जर मॅक्झिमा असेल किंवा बी एस सेवन असेल त्या गाडीला पण हा इश्यू आहे, त्या गाडीला पण लावून आपण पाहिला, त्याचं पण कॉन्सेट लावल्यानंतर थोडीशी नॉर्मल लेफ्टला चालले, ते फोर्क आउट होऊ शकतो, पण जास्त जात असेल, हात धरून ठेवा लागत असेल स्टेअरिंगला, तर तुम्ही अवश्य भेट द्या. कात्रजमध्ये पुण्यामध्ये आपण काम करतोय. शनिवारची व्हिजिट आपली इथली असते. कात्रज कोंढवा रोड, डिलक्स शॉकअप हे आपलं शॉप आहे. इथं शॉकअप पण तुम्हाला मिळतील आणि कॉन्सेट पण लावून मिळतील. ठीक आहे मित्रांनो. आणि शुक्रवारची जी व्हिजिट आपली ती आकुर्डीची व्हिजिट असते. पंधरा दिवसाला आपण तिकडे व्हिजिट करतो आणि तिकडे आपण शॉकअप सोबत आपल्याला कॉन्सेट पण देतो, तर तिकडे पण तुम्ही लावू शकता. आपल्याकडे पाच प्रकारचे कॉन्सेट भेटतात. एक दोन हजार चौदाच्या आधीचा मॉडेल आहे, गोल्ड एरियावाल्या गाड्या, त्यांच्यासाठी पण कॉन्सेट अवेलेबल आहे. दोन दोन हजार चौदाची जी चौदा ते पंचवीस पर्यंत ज्या गाड्या आहेत त्या गाडीसाठी taper rolling roller bearing cone set पण आपल्याकडे अवेलेबल आहे. टी व्ही एस गाडी ज्या भावाकडे असेल टी व्ही एसचा पण कॉन्सेट आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि तुमच्याकडे जर एक्स वायडर असेल तर एक्स वायडर गाडी बजाज मॅक्झिमाचा मोठा भाऊ, त्याचा सुद्धा कॉन्सेट आपल्याकडे अवेलेबल आहे. हे चार झाले. पाचवा कॉन्सेट आपल्याकडे पियाजो गाडीचा आहे. पियाजो गाडी ज्या भावाची असेल ॲपे पियाजो, त्याचा पण कॉन्सेट आपल्याला तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. ठीक आहे मित्रांनो, एवढंच सांगतो की तुमच्या गाडीला जर काही इश्यू असेल तर तुम्ही येऊन सॉल्व्ह करू शकता. आतापर्यंत जेवढे मित्र आपल्या चॅनल बघतायत यूट्यूबला, फेसबुकला आणि इंस्टाग्रामला, जर तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर मित्रांनो जरूर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून पण आपल्या मित्रा भावाकडे आपली ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ज्याला त्रास आहे तो मित्र येऊन आपल्या गाडीचं काम करू शकता. पुण्यामध्ये आपलं दोन दिवस व्हिजिट असतं आणि मुंबईमध्ये आपलं कंटिन्यू एक हप्ता व्हिजिट चालू आहे, म्हणजे सोमवार ते रविवारपर्यंत आपली व्हिजिट ऐरोलीला सेक्टर चौदाला चालू आहे. तिकडे जाऊन तुम्ही कॉन्सेट टाकू शकता. तर डिस्प्लेवर मी दोन्ही नंबर फ्लॅश केलेले आहे, त्वरा करा आणि कॉन्टॅक्ट करा. भेटूया मित्रांनो आपल्या पुढील ब्लॉगमध्ये. धन्यवाद.